नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजश्री स्वागत करते तुमचं आपल्या Marathi khadya sanskruti या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कमीत कमी मसाले वापरून हॉटेलसारखी चिकनची रेसिपी कशी बनवता येईल ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि मोठे मोठे पीस राहू दिलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही ते छोटे देखील करू शकता. त्याच्यानंतर इकडे मी कुकर गरम करायला ठेवला होता, त्याच्यात दोन चमचे तेल टाकलंय, थोडं जिरं टाकलंय आणि एक छोटा कांदा बारीक कट करून टाकलेला आहे. तर कांदा आता आपल्याला थोडा सोनेरी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथं छान कांदा सोनेरी झालेला आहे. तर आपण जे चिकन धुवून ठेवलं होतं ते आता आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. चिकन टाकल्यानंतर हे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कुकरला चिपकणार नाही. या पद्धतीने चिकनला सगळ्या बाजूने तेल लागलं की ते चिपकत नाही. तर हे बघा, ह्या पद्धतीने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला असंच सोडून द्यायचं आहे, फक्त अधूनमधून थोडं मिक्स करायचं आहे, कारण त्याला आता पाणी सुटणार आहे आणि जेवढं पण पाणी सुटेल ते पूर्णपणे जळू द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात नमक आणि हळद मिक्स करायची आहे. तर हे बघा, अधूनमधून हे असं मिक्स करत राहायचं आहे. भरपूर पाणी सुटतं चिकनला, ते पूर्णपणे जळू द्यायचं आहे. तर हे बघा, सगळं पाणी इथं जळालेलं आहे चिकनचं. तर याच्यात मी आता अर्धी चमची हळद आणि अर्धी चमची मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित परत मिक्स करायचं आहे, जेणेकरून सगळी हळद चिकनला व्यवस्थित कोट होईल. ह्या पद्धतीने आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यात पाणी ॲड करायचं आहे. तर चिकनमध्ये कधी कधीही पाणी घालताना गरमच पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर मी पाणी गरम करून ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये मी साधारण दोन ग्लास पाणी टाकून घेते. पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता आपल्याला याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत कुकरला, कारण मोठे मोठे पीस आहेत, चार शिट्ट्या तर लागतीलच. जर तुम्ही छोटे छोटे पीस केलेले असतील तर तीन शिट्ट्यांमध्ये सुद्धा होऊन जातं. आणि कुकरवर पण डिपेंड असतं, कोणतं कोणतं कुकर खूप लवकर लवकर शिट्ट्या देतात, तर तुम्हाला जास्त करावे लागतील. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इकडे आपण मसाला तयार करून घेऊ. इथं मी एक मोठा कांदा लांब कट करून घेतला, एक टोमॅटो आणि लसूण घेतला आहे, अद्रक लसूण. त्याच्यानंतर इथं थोडं मी खोबरं किसून घेतलं होतं, ते लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं नाही टाकलं तरी हरकत नाही, असेल तर टाका, तुम्ही स्किप देखील करू शकता. त्याच्यानंतर हे आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून आपल्याला इथं कांदे टोमॅटो वगैरे परतून घ्यायचे आहेत. तर दोन चमचे तेल टाकल्यानंतर सर्वात अगोदर मी कांदे परतून घेणार आहे. तर कांदे लांब लांब चिरलेले आहेत, तर हे आपल्याला हलकसा सोनेरी कलर होईपर्यंत परतायचे आहेत. तर हे बघा, ह्या पद्धतीने कांदे आपल्याला लो टू मीडियम हीटवरच परतायचे, जास्त फुल गॅस नाही करायचा.
तर हे बघा, थोडे परतून झाल्यानंतर याच्यात मी आता अद्रक आणि लसूण टाकून घेणार आहे. तर कोणी कोणी चिकनमध्ये खूप जास्त प्रमाणात लसूण आणि अद्रक घालतं, पण आता गरमीचे दिवस आहेत म्हणून मी थोडेच लसूण टाकलेले आहेत. पाच ते सात लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत मी, तुम्ही जास्त देखील टाकू शकता. तर हे आता आपल्याला अजून थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथं कांद्यांना छान असा सोनेरी कलर आलेला आहे. त्याच्यानंतर याच्यात आता आपल्याला आपण जो टोमॅटो कट करून ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि सारखं हे परतवत राहायचं आहे. तर टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी मी आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे, अगदी थोडं घालायचं आहे. तर हे बघा, इथं हे मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं परतवायचं आहे, जेणेकरून टोमॅटो सॉफ्ट होतील इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये हे आपलं टोमॅटो कांदे वगैरे परतून होतात. तर गॅस बंद केला होता मी, हे सगळं आता थंड झालेलं आहे. तर हे आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि बारीक असं वाटण तयार करून घेऊया. तर इथं मी जे खोबरं किसून घेतलेलं होतं आणि भाजून घेतलं होतं ते पण याच्यातच टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित असं बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, इथं आपला ग्रेव्ही मसाला तयार झालेला आहे आणि आपल्या कुकरमध्ये जे आपण चिकन ठेवलं होतं ते देखील शिजून कुकर थंड झालेला आहे. तर आता मी पुन्हा तीच कढई घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा दोन चमचे तेल टाकणार आहे. दोन ते तीन चमचे, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही तेलाचा वापर करू शकता, पण मी शक्यतो कमीच तेल वापरते. त्याच्यानंतर तेल हलकं गरम झाल्यानंतर लगेच आपल्याला याच्यात सुके मसाले टाकायचे आहेत. तर एक चमचा धने पावडर, अर्धी चमची काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडं हळदी पावडर टाकलेली आहे मी. तर तेलाचं टेम्परेचर लोच पाहिजे, जर जास्त तेल गरम असेल तर हे सुके मसाले लगेच जळतील, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण जो ग्रेव्ही मसाला तयार करून ठेवलेला होता तो टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं परतवायचं आहे. तर सुके मसाले थोडेसे परतून झाले की लगेच आपल्याला हे जे वाटण करून ठेवलं होतं ते टाकायचं आहे, नाही तर मसाले लगेच करपतात. तर हे आता आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला थोडा मसाला लागलेला होता, म्हणजेच ग्रेव्ही लागलेली होती, तर ते थोडं पाणी टाकून मी ह्या पद्धतीने करून घेतलेलं आहे आणि ते पाणी याच्यात टाकलं आहे. तर हे पुन्हा व्यवस्थित असं मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हा मसाला परतवायचा. इथं पण आपल्याला गॅस जास्त फुल करायचा नाही आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने हे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ह्या ही जी ग्रेव्ही आहे ती कढईला चिपकायला नको. तर हे बघा, अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपला हा मसाला भाजून झालेला आहे, कढई सोडायला लागलेला आहे. तर याच्यात आपण मसाला घातला नव्हता, कारण मसाला ऑलरेडी भाजलेला असतो, तर त्यामुळे ह्या स्टेजला आपल्याला मसाला टाकायचा आहे. तर अर्धी चमची गरम मसाला आणि अर्धी चमची चिकन मसाला मी टाकलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त कमी करू शकता. पुन्हा एक मिनटं हे भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण जे चिकन शिजवून ठेवलेलं होतं ते टाकायचं आहे. तर चिकनमधलं थोडं पाणी मी पहिले टाकून ग्रेव्ही व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर ते शिजलेलं चिकन सगळं याच्यात टाकून घेतलेलं आहे.
आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते आहे. तर इथं आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचं आहे. तर आपण चिकन शिजवताना देखील मीठ टाकलं होतं, थोडं ग्रेव्हीमध्ये टाकलं होतं, ते लक्षात ठेवूनच आपल्याला याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगदी थोडं मी टाकलेलं आहे. तर हे आता पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेते आहे. तर हे बघा, इथं भाजी खूप छान अशी घट्ट दिसते. तर मला याच्यापेक्षा अजून थोडी घट्ट हवी, कारण ही मी चपातीसोबत खायला बनवते आहे. जर तुम्हाला अजून पातळ करायची असेल तर तुम्ही याच्यात पुन्हा थोडं पाणी गरम करून टाकू शकता. तर पाणी गरमच टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. तर हे मी आता पाच ते सहा मिनटं मंद गॅसवर शिजवून घेतलं आहे, जेणेकरून चिकनला तरी सुटेल इतपत शिजवून घेतलेला आहे. कारण आपण चिकन तर पहिले शिजवूनच घेतलं होतं, जास्त शिजवण्याची गरज नाही, फक्त तरी सुटेपर्यंत आणि चिकनच्या पीसमध्ये मसाला जाईल इतपतच आपल्याला हे शिजवायचं आहे. तर इथं आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी घट्ट भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्ही ही भाजी चपातीसोबत भातासोबत देखील खाऊ शकता. तर वरून मी थोडी कोथिंबीर टाकते. तर माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, अगदी थोडी होती म्हणून मी तेवढीच टाकली. तुमच्याकडे जर जास्त असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, कारण चव छान येते. तर हे बघा, अगदी हॉटेलसारखं ग्रेव्ही चिकन आपलं घरच्या घरी अगदी कमी साहित्यात रेडी झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच साध्या आणि सोप्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.